Hello everyone, welcome to Sew Like Boutique. खूप दिवसानंतर आपला हा व्हिडिओ येतोय. आपण त्याआधी काय करूया, बाही कापणे त्याचा एक ओव्हरव्ह्यू बघून घेऊया आपण बाहीमध्ये काय काय केलेलं ते, आणि त्यानंतर मग मी तुम्हाला बाहीचा चार्ट दाखवणार आहे. तर आता बघा, बाही कापण्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण ही जी आडवी लाईन आहे ती काय आहे, बाहीची घडी, म्हणजे जेवढी बाहीची घडी आहे ती बाहीची घडी कुठली असते, जेवढी छाती आहे तिचा काय चौथा भाग. त्यानंतर 0 ते 2 काय आहे बाहीची लांबी, त्यामध्ये अर्धा इंच किंवा 1.5 इंच. अर्धा इंच किंवा ज्यावेळेस अस्तरचं ब्लाऊज असेल तेव्हा अर्धा इंच, आणि 1.5 इंच किंवा ज्यावेळेस बिना अस्तरचं ब्लाऊज असेल त्यावेळेस आपल्याला इथे 1.5 इंच ॲड करावं लागतं. त्यानंतर 1 ते 5 जी मेन गोष्ट आहे ती काय असते आपली कॅप हाईट. कॅप हाईट महत्त्वाची आहे खूप, कॅप हाईटवर सुद्धा स्लीव्ज खूप डिपेंड आहे. त्यानंतर इथे 1 इंच, इथे 1 इंच आणि इथून हे जे अंतर आहे ते 1 इंच, आणि त्यानंतर इथून आपण 1 इंच घेतलंय ते, तर हे असं 2 इंच काय केलं आपण सेंटर काढलं, त्याची क्रॉस लाईन करून त्यामध्ये 2 इंच आपण सेंटर काढलं आणि त्या सेंटरचं सुद्धा सेंटर काढलं याचं सुद्धा, आणि मग वरती अर्धा इंच, वरती अर्धा इंच आणि मग हा असा आकार आखून घेतला. ही जी खाली आलेली आहे ती काय आहे आपली पुढची बाजू, आणि मागच्या बाजूसाठी असा स्ट्रेटच राहणार आहे. चला तर मग आपण आता बाहीचा चार्ट बघूया. बाहीचा चार्ट मध्ये बघा आपण 2 चार्ट केलेले आहेत. बाहीसाठी लागणारी बाहीची जी घडी आहे तिच्यासाठी वेगळा चार्ट आणि दुसरा कॅप हाईटसाठी वेगळा चार्ट. तर बघा, बाहीची घडी जेवढी छाती आहे तिचा काय करायचं आपल्याला चौथा भाग करायचा, म्हणजे जेवढी छाती आहे तिला 4ने भागायचं सरळ. 28ची छाती आहे तिला 4ने भागल्यावर किती येणार 7, 7 चौक 28. मग त्यानंतर 30, 30ची छाती आहे, मग 30ला जर आपण 4ने भागल्यावर किती येणार 7.5. त्यानंतर 32 इंचाची छाती आहे, 32 इंच छातीला आपण 4ने भागल्यावर किती येणार 8 इंच. म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊजवर ज्यावेळेस माप टाकतो ना छातीचा चौथा भाग, तोच भाग आपल्याला इथे टाकायचा आहे. 34च्या छातीचा बाहीची घडी काय येणार 8.5. 36ची जर छाती असेल 36ला 4ने भागल्यावर किती येणार 9, 9 झाली ही आपली बाहीची घडी. त्यानंतर 38, 38ला जर 4ने भागल्यावर किती येणार 9.5.
त्यानंतर 40 इंच, 40 इंचाच्या छातीला बाहीची घडी आहे 10 इंच, बरोबर. त्यानंतर 42 इंचाची छाती, 42 इंचाच्या छातीचा चौथा भाग किती? 10.5 इंच. त्यानंतर 44 इंचाची छाती, त्याचं किती? 11 इंच. त्यानंतर 46 इंचाची छाती असेल तर 11.5 इंच. 48 इंचाची छाती असेल तर 12 इंच. आता याच्या पुढे तुम्हाला जेवढं काढायचंय 50, 52 जे काही आहे ते, आता यामध्ये तुम्हाला काय करायचंय, फक्त त्याला 4ने भागायचंय. आता 50 जर असेल तर 50ला तुम्हाला 4ने भागायचं, म्हणजे किती येणार? 12.5. म्हणजेच कसं आहे की इथे जसजशी छातीचा 2-2 इंचानी वाढते तस तसं अर्धा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा आहे. बघा 7, 7.5, 8, 8.5, 9, 9.5, 10, 10.5. म्हणजे आपले बेसिक पाडे पाठ असले तर काय आले येऊन जाणार आपल्याला लगेच, असं आहे. मग याच्या पुढे तुम्ही कितीही इंचची छाती असेल तरी तुम्ही आरामशीर या चार्टनुसार काढू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला हा चार्ट, बाहीची लांबी आणि कॅप हाईट. बघा कॅप हाईट जर कमी जास्त झालं तर कधी कधी काय होतं, आपला स्लीव्ज आहे तो असा अटकल्यासारखं वाटतो आपल्याला, किंवा कधी कधी आपला आर्म होलमध्ये असा झोल सुद्धा येतो. त्यामुळे काय करायचं आपल्याला कॅप हाईट अगदी व्यवस्थित असणं गरजेचं आहे, बरोबर. त्यासाठी बघा यामध्ये मी बेसिक पासून कॅप हाईट घेतलेली आहे. कॅप हाईट काय तर परत एकदा सांगते, ही आहे कॅप हाईट, जो आपण खाली भाग घेतो ना स्लीव्ज कट करण्यासाठी ती. बघा इथे पण मी हे केलं, ही आहे आपली कॅप हाईट, हे दिसतंय. जर आपण असं स्ट्रेट लाईन काढली तर ही एवढी काय होते आपली कॅप हाईट होते. 2 इंचची जर आपली बाहीची लांबी असेल, बाहीची लांबी म्हणजे आपण जेवढी काय बाहीची लेंथ घेणार आहोत ती जर 2 इंचची असेल तर त्याला कॅप हाईट किती घेणार आपण, 1 इंच. त्यानंतर बाहीची लांबी जर 3 किंवा 3.5 इंच असेल तर त्याला कॅप हाईट किती घेणार आपण, 1.5 इंच. त्यानंतर बाहीची लांबी ही जर 4 इंच असेल तर त्याला आपण कॅप हाईट काय घेणार, 2 इंच. 4.5 इंच जर बाहीची लांबी असेल तर त्यासाठी आपण कॅप हाईट कितीची घेणार, 2.5 इंच. म्हणजे बघा जशी आपली कॅप हाईट बाहीची लांबी वाढते तस तशी आपली इथे कॅप हाईट सुद्धा थोडा थोडा याने वाढत जाते साईजनुसार. म्हणजे बघा त्यानंतर 5 किंवा जर 5.5 इंच असेल, मोस्टली ब्लाऊजमध्ये आपण 5-5.5 इंचाचे स्लीव्ज करतो, तर त्यासाठी बघा कॅप हाईट ही 2.5 इंचाची. त्यानंतर 6 इंच जर असेल किंवा 6.5 इंच जर असेल तर कॅप हाईट किती घेणार आपण? 2.5 इंच. 7 इंच जर असेल तर तेव्हा किती होतं बघा, 2.75 इंच. नीट लक्षात घ्या, 7 इंच जर असेल तर किती घेणार आपण? 2.75 इंच. त्यानंतर 8 इंचसाठी बघा, 8 इंच जर बाहीची लांबी असेल तर कॅप हाईट किती होणार आपली? 3 इंच, बरोबर. त्यानंतर जर बाहीची लांबी आपली 9 किंवा 10 इंच असेल त्यावेळेस बाहीची लांबी किती होणार? 3 इंच. त्यानंतर जर बाहीची लांबी आपली 11, 12, 13, 14 एवढी जर असेल तर आपल्याला कॅप हाईट कितीची घ्यायची? 3 इंच. त्यानंतर 15 आणि 16 आणि जर पुढे जर असेल तर किती? 3.25 ते 3.5 इंच आपल्याला काय घ्यायचंय? कॅप हाईट घ्यायचंय. बघा मी असं चार्ट इथे ठेवलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला स्लीव्ह डिझाईन करण्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. इथे छाती, बाहीची घडी, हा चार्ट नंबर 2, बाहीची लांबी आणि कॅप हाईट अशा प्रकारे आहे. आता बाहीची लांबी घेताना प्रत्येक वेळेला तुम्हाला बघायचं, ब्लाऊज जर अस्तरचा असेल तर जर तुमची शिलाई मार्जिन तुम्हाला घ्यायची, जास्त जर शिलाई मार्जिन घ्यायची सवय असेल तर तुम्हाला तिथे अर्धा इंचच्या ऐवजी 1 इंच घ्यावं लागेल. आणि जर जास्त शिलाई मार्जिन घ्यायची जर सवय नसेल तर तुम्ही अर्धा इंच तुम्हाला बाही लांबीमध्ये ॲड करायचं आहे. कॅप हाईटमध्ये काहीही चेंजेस करायचे नाहीत. बाही किती आहे आपल्याला 10 इंचाची सांगितले तर 10 इंचाची बघायची, चार्टमध्ये किती 3 आहे, 3 कॅप हाईट दिले मग आपल्याला 3 इंचच कॅप हाईट घ्यायचे. जर कोणी जर सांगितलं की मला 5 इंचाची किंवा 5.5 इंचाची पाहिजे तर मग किती चार्टमध्ये बघायचं किती 2.5 इंच, मग 2.5 इंचच घ्यायची. जर कोणाला फुल स्लीव पाहिजे असतील तर सरळ कॅप हाईट ही 3.5 इंच घेऊन टाकायची. 3.5 इंच मोस्टली जॅकेट वगैरे बनवतो त्यावेळेला आपल्याला लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. Thank you for watching.